आम्ही इथून निघालो आहोत. तर नमस्कार मंडळी, आमच्या चॅनल नाव आहे निशा आणि मम्मी recipe.
रेसिपी.
तर आज आम्ही मस्त तयार झालेलो आहे. तर आजचा मम्मीचा लुक बघा.
Just looking like a wow.
तुम्ही सांगा मला कमेंट सेक्शन मध्ये का माझा लुक कसा आहे.
तर कदाचित सगळ्यांना वाटत असेल आम्ही कुठे चाललेलो आहे. तर आम्ही चाललो आहे फिरायला. तर मी सगळ्यांचा लुक दाखवते. ये साई. <laughs> हे साई उंच आहे. ये करण. <laughs> मुलं जरा उंच झालेली आहे. तर हे बघा आता मम्मी, आपण कुठे चाललो तुला माहिती आहे?
नाही,
हा, तर मम्मीलाही माहिती नाही आम्ही कुठे चाललेलो आहे. तर आम्ही आता मम्मीला घेऊन चाललेलो आहे. म्हटलं चल मम्मी. तर मम्मी तुला काय बोलायचंय? आपण तुला आम्ही नेतोय फिरायला, तुला काही कल्पना नाहीये.
मला काहीच कल्पना नाही.
हा,
तर आता म्हटलं सुट्ट्यांमध्ये मुलांना कुठं नेलेलं नाही, तर चला बा मी तुमच्या पाठीमागे येते, कुठं नेताय बघू.
तर करण आलेला आहे. तो तुम्हाला माहिती आहे माझ्या दीदीचा मुलगा आहे, <laughs> 2 नंबरचा, त्याचं नाव करण आहे. तर आम्ही सुट्ट्यांमध्ये पोरांना खरं सिरियसली कुठेच नेलं नाही. आता मुलं मोठे झालेले आहे, तर नाही जाणं होत आता पटकन, कामं पण खूप असतात. पण आता त्यांचा दोघांचा खूप हट्ट होता कुठेतरी जाऊ आपण. तर आम्ही कुठे चाललोय नेक्स्ट तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आम्ही निघतो मग. तर आता आम्ही निघालेलो आहे. ओला बुक केली होती, ती गाडी पण आलेली आहे. तर आता मी पुढे दाखवते तुम्हाला, चला. तर आम्ही निघालेलो आहे. बघा मम्मी पुढे बसलेली आहे. Mummy hello.
हाय.
<laughs> तर आम्ही निघालेलो आहे, तिघे आम्ही मागं बसलेलो आहे.
अरे मुलांना, तुम्ही मला कुठे आणलं इकडे?
तर आम्ही आईला रिपब्लिक ऑफ कार्टिंगला आणलेलं आहे. तर इथं भरपूर सारे गेम्स आहे, तर तिथं आम्ही गेम खेळणार आहोत. तर बघू चला मध्ये.
<laughs> तर आम्ही कार्टिंगच्या इथे आलेलो आहे बघा तुम्ही. तर मुलाचा खूप हट्ट होता इथे, त्यांना खेळायचं होतं.
चला, मी पुढे दाखवते. तर आम्ही आलो आहोत. तर हे तिकीट आहे, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, तो भरलेला आहे आता. तर आता हे दोघं खेळतील, मी नेक्स्ट दाखवते तुम्हाला. तर बघा, मम्मी इथे बसलेली आहे. तर आता इथे हे छान मुलं आता तयारी करताय, ते त्यांचा कोट वगैरे असतो ते घालताय. आणि आम्ही एक फॉर्म, तुम्हाला तर सांगितलंच, मी फॉर्म भरलाय. तर हे बघा, इथे पूर्ण एकदम छान आहे खेळण्यासाठी मुलांना. मी दाखव तर रश नाही, नाही तर खूप सॅटर्डे संडे खूप गर्दी असते. तर आज जास्त नाही आहे, कारण की पाऊस येऊन म्हणजे झाला आहे.
आणि होईल गर्दी, अजून टाइम थोडं झालेला आहे. ते 5च्या नंतर येणार.
आणि हां, 5 दुपारी आम्ही जरा लवकर आलो आहे, कारण की आता तुम्हाला माहितीच आहे, मम्मीला आराम पण करावा लागतो. तर मम्मीला म्हटलं आपण आधी फिरून येऊ, तू चल. तर मग आम्ही आधी फिरायला आलो. मग आता घरी गेल्यावर मम्मी आराम करेलच. तर तुम्ही बघा, इथे जेही म्हणजे ज्यांना मोठ्यांनाही खेळायचं असेल तर तुम्ही हे बघा, मोठेही खेळू शकतात इथे. तर हे बघा, हे पूर्ण कॅप वगैरे दिली जाते लेडीजला. परत आपल्या हेल्मेटसारखं असतं, हेही दिलं जातं. तर हे बघा, एकदम सेफ्टी ते पूर्ण पॅक करून सेफ करायला लावतं आपल्याला. हे बघ, तर छान आहे, आनंद घेतलाच पाहिजे सगळ्या गोष्टींचा. पूर्ण सांगताना सगळी आपल्याला माहिती देत आहे, तुम्ही ब्रेक कसा दाबायचा, पाय कसे ठेवायचे. तर हे बघा, पूर्ण ते माहिती देत आहे दादा. हे बघा. त्या दोघी छान ताई गेलेल्या आहे, घाबरत घाबरत पुढे गेलेले आहे. तर साई आणि करण गेलेला आहे. पूर्ण कॅप वगैरे त्यांनाही दिलेली आहे. हेल्मेट घालायला देत आहे आता दादा तो. करण, कसं वाटतंय?
ब्रो.
दोघांनाही पूर्ण व्यवस्थित नियम सांगतोय. बघा, बसले दोघं जण.
त्याचा ट्रॅक पण मोठा आहे नाशिक पुण्याचा.
पुढे आता हा करण बघा, तो पण निघाला. <laughs> तुम्हाला कदाचित मम्मी दिसत असेल तिथे, बघा बसलेली आहे मम्मी, नातवांना बघते आता.
करण बघा, करण बघा किती छान मस्त खेळतोय. इकडे आलाय साई.
बघा मुलं कसे खेळतात ते. आणि मला पण वाटत होतं का आपण खेळू, पण मला खेळण्यासाठी आणलं त्यांनी आणि तेच स्वतः खेळू राहिले.
<laughs>
असे आहे.
मुलांचं पाहिलं ना मम्मी कसं असतं.
हो.
आम्हाला तेच म्हणे का आम्हाला फिरायला नाही फिरायला, मला तर माहीत होतं, पण मग म्हटलं मम्मीला बोलली मी तू खेळ म्हटलं, पण मग मम्मीला जरा आता भीती वाटते नाही का मम्मी?
भीतीचं काय नाही, मी खेळू शकते.
खेळते का मम्मी?
खेळू शकते मी पण.
हा, मग अशी पण मम्मीला गाडी येतेच, म्हणजे मम्मी तर टू व्हीलर चालवतेच, तर पण मग खेळते का तू?
हो. बघू नेक्स्ट ट्रिपला बघू आपण.
तर मुलांचा खूप हट्ट चालू होता ना मम्मी.
हो. आणि आता गर्दी झाली आहे बघा, आम्ही आलत्या जास्त नव्हती, आता जास्त गर्दी झाली.
चल. तुम्ही बघू शकताय.
सॅटर्डे संडेला जास्त येतात.
आता चांगलं रश वाढलंय.
हो. बघा करण आलाय, खूप जोरात चालत होतो पहिल्यांदा चालत.
करण.
साई तिकडे तो तर त्याच्या त्याच्या
हा, करण धडकला पण होता मम्मी.
त्या इथं घर
आणि तुम्हाला तुम्ही सांगितल्याप्रमाणे बघा इथे टायर पण आहे. सेफसाठी त्यांनी छान हे एक सोय केलेली आहे का धडक जरी झाली तर लागू शकणार नाही त्यांना.
लागू शकत नाही. आजूबाजूला त्याला सेफ्टी दिलेली आहे ना गाडीला.
हो.
साईला मजा वाटते.
मुलांना खूप आवडतं खेळायला आणि एवढ्यात सिरियसली आमचं कुठेही जाणं झालेलं नाहीये. तर इकडे बघा एकमेकांना धडकाधडकी चालू आहे.
साई तिथं धडकलं, करण बी तिथंच धडकलं.
टेन्शन नाही.
मुलांना कसं वाटलं तुम्हाला? तुम्ही एवढे चक्कर राऊंड मारले, कसं वाटलं?
छान वाटलं, मजा आली. मजा आली.
मजा आली. वाटतं का परत परत यावं वाटतं का तुम्हाला?
हो, मग परत परत यावं.
बघा,
तर करण तुला?
छान वाटलं, मजा आली.
हा, आणि छान अनुभव होता.
एकाला धडकलं, एकाला धडकून दिलं, त्यांनी पण धडकलं, साईनी पण धडकून दिलं.
हा, तर आम्ही इथून निघालो आहोत. तर पुढे ना आता जरा पोरांना भूक लागली, तर योगायोगाने खूप छान इथे मिसळ आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर मम्मीलाही थोडीशी भूक लागली, तर आम्ही तुम्हाला दाखवते मिसळ आम्ही कुठे खायला आलेलो आहे. तर आता आम्ही साधना मिसळमध्ये आलेलो आहे. हे बघा.
तुम्ही बघा किती सुंदर इथलं डेकोरेट आहे, बघा किती सुंदर बनवलंय हे बघा, एकदम छान. आता मी दाखवते मिसळ घेतल्यावर. तर वेटिंग आहे, आज सॅटर्डे असल्यामुळे जरा गर्दीच आहे. तर आता वेटिंगमध्ये आम्ही बसलोय. इथला आम्हाला टेबल भेटला आहे, ते दादा क्लीन करून देत आहे. मग आम्ही बसू, नेक्स्ट दाखवते. मिसळ आलेली आहे आमची, ती तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा मस्त. इथे आपला एक नॉर्मल रस्सा दिलेला आहे, इकडे तरी दिलेली आहे आणि एक मोठी जम्बो पाव आहे.
जम्बो पाव एक पाव पण खाल्ल्या जाणार नाही.
<laughs> तर इकडे पोरांनी लस्सी घेतलेली आहे, ताक घेतलेलं आहे. तर पोरांना भूक लागली का?
मग भूक तर लागली. भरपूर खेळलो तिथे.
मम्मी भूक लागली?
मग मला पण भूक लागली.
तर आता आम्ही मस्तपैकी इथली मिसळची कशी टेस्ट आहे ती बघतो आणि सांगतोही आणि खातो. नेक्स्ट दाखवते पुढे तुम्हाला. चला तर खाऊ. त्यांना भूक लागली आहे, मम्मी पण खाते इकडे, इकडे मुलं खाताय. तर तुम्हाला कदाचित वाटत असेल दोनच मिसळ मागवल्या, कारण की ना घरातून एक त्यांना पोराने थोडंसं खाल्लेलं होतं नाश्ता आणि
फुल नाश्ता झालेला होता त्यांचा.
हां, तर मला तर भूकच नाही म्हणून मी दोनच मागवल्या. म्हटलं तुम्ही दोघं शेअर करा म्हणे हां, आणि जम्बो पाव आहे.
आणि पाव बघा किती मोठे मोठे.
तर मला भूक नव्हती, तर मग दोघांना मी तेच बोलली, तर तुम्ही शेअर करा. ते म्हणे हां मावशी आम्हाला जास्त भूक नाही आहे. तर आता हे दोघं शेअर करताय, मस्त खाताय. मम्मी पण इकडे मस्त खाते. वा माझी मम्मी. <laughs> तर आमची मिसळ खाऊन झालेली आहे. मम्मी जरा बसली आहे कारण की ओला बुक केली आहे, येते आहे, तर वेट करतोय आम्ही. पोरं तिकडे मस्त फोटो काढताय. तर इथे बघा आम्ही तुम्हाला साधना दिसेल, साधना मिसळला आलो होतो आम्ही. मुलाचं खेळून झालं, मग छान मस्त जेवण केलं, छान नाश्ता केला. छान आहे, मस्त होतं हे लोकेशन मिसळचं. नाशिकमध्ये खूप मिसळचे पॉईंट आहे. साधना मिसळ, पाटीलवाडा, मामाचा मळा का ग मम्मी?
मामा चाळा, पेरूची वाडी, अंबिका मिसळ, खूप पॉईंट झाले आता.
<laughs> खूप आहे. तर आता गाडी आली की आम्ही बसू आणि आम्ही घरी निघू.
ताई आपली गाडी आहे.
तर गाडी आलेली आहे, ओला बुक केली तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. बघा गाडी आलेली आहे, तर आता बसतो आम्ही. चला.
तर आता आम्ही गाडीमध्ये बसलोय. तर आता आम्ही घरी निघालोय. मस्त खूप जरा थकल्यासारखं झालं. मम्मी पुढे बसलेली. मम्मी इकडे. <laughs> मम्मी जर आता मम्मीलाही थोडंसं आराम करेल मम्मी. तर करण पण इकडे बसला, आम्ही तिघं मागे बसलोय. तर आता घरी गेल्यावर मी दाखवते तुम्हाला, भेटू पुढे. तर आम्ही आलो आता घरी. मम्मी पण बसली, बसते मी. तर छान मस्तपैकी मुलांना आम्ही आणलं. ये करण तू बस. जरा मुलं दमले, पाणी वगैरे घेतलं आम्ही. तर आता मम्मी आराम करेल. तर आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला आणि जरा फिरायला गेलो, मम्मी काय बोलायचं तुला?
खूप छान वाटलं, मुलांबरोबर फिरले, नातांबरोबर.
तर आज छान, आज सॅटर्डे असल्यामुळे जरा मग पोरं म्हणत होते मग चला कुठेतरी जाऊ. म्हटलं चला जाऊनच येऊ आज. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.